हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आहे ना एक युनिक गोष्ट आहे ना घरासाठी ऑर्डर केली होती आणि ती आहे ना एक म्हणजे ऑफिशियल नाही, अनऑफिशियल वेबसाईटवरून ऑर्डर केलेली आहे. तर ती आज खूप दिवसांनी मला रिसीव झालेली आहे. तर त्याच्याबद्दलचे सगळे डिटेल्स मी आज तुमच्यासोबत शेअर करते. कुठून घेतलेला आहे, कितीला घेतलेला आहे, ते सगळे डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, माझी सकाळची जी सगळी कामं आहेत ती झालेली आहे, देवपूजा वगैरे. आणि इथे रोज मी एक धूप लावते, तर ती धूपची जी स्टिक आहे ती दाखवते तुम्हाला. आणि महाशिवरात्रीला आणलेली काही फुलं राहिली होती, तर त्या फुलांनी आहे ना इथे मी उरलीमध्ये टाकलेली आहेत आणि उरली छान सजवलेली आहे. तर आज सकाळी नाश्त्यासाठी इडली बनवणार होते. तर इडलीचं जे माझं बॅटर आहे ना ते खूप छान फुलतं. तर ते कशा पद्धतीने फुलतं, इडली कशी जाळीदार बनते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, रात्री आहे ना बॅटर जे आहे ना ते मी ओव्हनमध्ये ठेवलं होतं. म्हणजे कसं एकदम गरम राहतं, त्याच्यावरती एखादा नॅपकिन जरी गुंडाळला ना तर अजून ते छान गरम राहतं आणि बॅटर जे आहे ना ते खूप छान फुलतं. तर फर्मेंट झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बॅटर काढताय आणि जेव्हा तुम्ही ते ग्राइंड करताय ना तेव्हा तुम्हाला एकदम घट्ट असं बॅटर ग्राइंड करायचं आहे. त्याच्यामध्ये खूप लिमिटेड असं पाणी टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही फर्मेंट करून आत्ता जेव्हा बॅटर बाहेर काढाल ना तेव्हा तुम्ही पाणी टाकून साखर, मीठ जे काही आपल्याला लागतं ते टाकून आहे ना एक अर्धा तास परत थोडा वेळ फुलायला ठेवायचं आहे. एक थोडंसं जाळी आली ना बॅटरला की त्याला खूप जास्त मिक्स नाही करायचं आहे, एक थोडंसंच फक्त जस्ट वरच्यावर मिक्स करून आहे ना तुमचं जे बॅटर आहे ते इडलीच्या साच्यामध्ये टाका. तर बघा, तुमची जी इडली आहे ना ती मस्त अशी जाळीदार होईल. त्यानंतर अजून एक इडलीचं बॅटर ज्याच्यामध्ये तुम्ही फुलवता ना ते जे भांडं आहे ना ते थोडंसं उभं असेल ना तर त्याच्यामध्ये अजून जास्त फर्मेंट होतं, कारण ति जितकं ते कॉम्पॅक्ट असेल तितकं ते छान गरम होतं आणि बॅटर जे आहे ना ते व्यवस्थित फुलतं. तर इडलीच्या बॅटरमध्ये मी कधीच डो सोडा घालत नाही फुलवण्यासाठी. म्हणजे ऑलमोस्ट सोडा जो आहे ना तो क्लिनिंगसाठी वापरते, पण खाण्यामध्ये खूप कमी आहे सोडा माझा.
आज इडली बनवताना बऱ्याच काय काय चुका झालेल्या आहेत. तर ही जी आहे ना चटणी, ही टोमॅटोची चटणी आहे, ज्याच्यामध्ये खूप जास्त कोथिंबीर पडली तर त्याचा कलरच बदललेला आहे. तर हां, ही टोमॅटोची चटणी आहे. त्यानंतर माझा जो इडलीचा कुकर आहे ना त्याला शिट्टी होते, तर इतकं मस्त काम होतं. व्यवस्थित इडली शिजल्या ना की पूर्ण कुकरची शिट्टीचा आवाज बंद होतो. तर मी आहे ना सांबार केलं होतं, तर तुम्हाला दाखवते इथे की मी काय चूक केली. म्हणजे मला सगळं झाल्यानंतर जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग करत होते ना तोपर्यंत कळलं नाही की माझं सांबारमध्ये काय चुकलं. तर हे जे सांबार आहे ना त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मी मिसळ मसाला टाकला. तर ही जी फोडणी आहे ना ही अशा पद्धतीने वरून फोडणी दिली ना तर सांबारला खूप छान टेस्ट येते, हेच डोक्यात होतं माझ्या. तर त्याच गोंधळामध्ये सांबारचा आणि मिसळ मसाल्याचे जे बरण्या आहेत ना त्या सेम होत्या, त्याच्या दोन्हीवरती लेबल्स लिहिलेत पण लेबल्स बघितलेच नाहीत आणि पूर्ण सांबारमध्ये मी मिसळ मसालाच टाकला. तरी देखील खूप काही टेस्ट बदलली नाही, डाळीसारखीच टेस्ट लागली. तर इथे दाखवते तुम्हाला. आणि खूप गोंधळ झाला आणि खरंच म्हणजे मी टेस्ट करत होते, मला टेस्ट काहीतरी वेगळी लागत होती पण ती चांगली लागत होती, त्याच्यामुळे एवढं काही विचार केला नाही. पण आत्ता जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग करत होते तेव्हा मला लक्षात आलं की अरे मी सांबार मसाल्याच्या जागेवरती मिसळ मसाला टाकला आहे. तर असो असं गोंधळ आपला होत असतो. तर इथे माझी इडली देखील झालेली आहे. तर जेव्हा आपण इडली होते ना तेव्हा कुकर व्यवस्थित थंड होऊ द्यायचा. त्याच्यानंतर तो खोलल्यानंतर त्याचे जे साच्यामधून जेव्हा तुम्ही इडली बाहेर काढता ना तेव्हा ते इडली देखील थोडीफार थंड पाहिजे, तेव्हाच ती व्यवस्थित इडली निघते, नाहीतर ती तुटून पडते. तर बघा इथे माझी इडली जी आहे ना ती छान अशी जाळीदार फुलून आलेली आहे. तर मी दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर लगेचच मी जो प्रॉडक्ट ऑर्डर केलेला आहे, छोटीशी गोष्ट आहे पण खूप सुंदर आणि खूप युनिक दिसणार आहे, तर मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करते. लगेचच तुम्हाला दाखवते की काय ऑर्डर आलेली आहे आणि सोबत आहे ना ते कितीला मिळालेलं आहे आणि त्या वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते जर तुम्हाला हवी असेल तर.
धर आरुष.
तर मी आता तुमच्यासोबत डेली Vlog स्टार्ट केलेले आहेत. जसा वेळ मिळतोय तसे मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर मी एक गोष्ट ऑर्डर केली होती, तर ती तुम्हाला नक्की आवडेल याची मी खात्री देते. तर ह्याचे जे डिटेल्स आहेत ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण हे कुठल्या वेबसाईटवरून वगैरे म्हणजे वेबसाईटच आहे पण अशी ऑफिशियल वेबसाईट नाही आहे. तर त्यांची डिलिव्हरी कशी आलेली आहे, मला प्रॉडक्ट कितीला मिळालेला आहे, सगळे डिटेल्स आणि जे काही मला तुमच्यासोबत म्हणजे त्याची जी वेबसाईट आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर बघूया, ह्याचं पॅकेजिंग दाखवते तुम्हाला.
तर मी बाहेरचं जे पॅकेट आहे ते फोडलेलं आहे.
अशा पद्धतीने छान असं मला रिसीव्ह झालेलं आहे. तर हे खूप दिवसांपासून मी वाट बघत होते आणि फायनली मला मिळालेलं आहे. तर तुमच्यासोबत म्हटलं लवकरात लवकर याची व्हिडिओ शेअर करावी. तर ओपन करून बघूया हे काय आहे आणि कसं आहे.
तर ही आहे ना एक खूप छोटीशी वस्तू आहे आणि दिसायला पण घरामध्ये खूप सुंदर दिसणार आहे अशी आहे. तर याचं पॅकेजिंग तुम्ही बघू शकताय, खूप छान असं पॅकेजिंग दिलेलं आहे. तर पहिले आता आपण वस्तू बघूया आणि त्यानंतर सगळेच डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करते. तर जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन ऑर्डर करू शकता. तर हे असं छोटंसं सूप आहे आणि त्या सूपावरती आपलं सरस्वती यंत्र आहे आणि सोबत थोडंसं असं छान प्रिंट केलेलं आहे. तर खूप दिवसांपासून मला घ्यायचं होतं. तुम्हाला माहितीच असेल की मला मिनिएचरचा खूप जास्त क्रेज आहे आणि आजकाल हे खूप जास्त ट्रेंडिंग चालू आहे. तर हे घ्यायचं होतं. तर हे याचं जर तुम्ही मटेरियल बघितलं तर हे आपलं जसं सुपाचं जे मटेरियल असतं म्हणजे पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे आणि जशी आपली सुपाला डिझाईन असते त्याच पद्धतीने बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर वेबसाईटवरती याचा जो कलर आहे ना तो थोडासा वेगळा दिसतोय, म्हणजे थोडा डार्क पिंकिश कलर दिसतोय, पण ॲक्च्युअलमध्ये हा रेड कलर मिळालेला आहे. तर वेबसाईटवरती कसा फोटो दिसतोय तो तुम्हाला मी साईडला इथे दाखवते, तुम्हाला लक्षात येईलच तो कशा पद्धतीने कलर दिसत होता. तर हा फोटो बघून मी ऑर्डर केलं होतं, पण तरीही मी सॅटिस्फाई आहे या प्रॉडक्ट घेऊन, म्हणजे मला असं काही खूप वेगळं वाटत नाही आहे. तर हे सरस्वती यंत्र आहे ना वरच्यावर चिटकवलेलं आहे. त्यामध्येच सेम टू सेम मी बघितलं होतं एनग्रेव गिफ्ट्स, म्हणजे जिथून मी माझी नेमप्लेट ऑर्डर केलेली आहे त्यांच्याकडे देखील सेम अशा पद्धतीचं सूप आहे. पण जेव्हा मला ऑर्डर टाकायची होती म्हणजे मी नेमप्लेटसोबतच त्याची ऑर्डर टाकणार होते, पण त्यांच्याकडे खूप दिवस झाला तो प्रॉडक्ट आहे ना आउट ऑफ स्टॉक आहे आणि त्यांनी अजून तो रिस्टॉक देखील केलेला नाही आहे, कारण त्यांच्याकडे नेमप्लेट्सच्या खूप ऑर्डर जात आहेत. तर हे सूप मी स्कूप माय वर्क म्हणून एक वेबसाईट आहे त्याच्यावरून ऑर्डर केलेलं आहे. तर स्कूप माय वर्क ही अशी वेबसाईट आहे जिथे आपण आपला जो घरगुती बिझनेस आहे तो रजिस्टर करू शकतो आणि आपल्याला तिथून बऱ्याच ऑर्डर्स येतात. तर आर्ट स्टुडिओ असा त्यांचा घरगुती बिझनेस आहे अशा गोष्टी बनवायचा, तर त्यांच्याकडून मला हे सूप रिसीव्ह झालेलं आहे. तर स्कूप माय वर्कची वेब पूर्णच म्हणजे डिटेल्स, त्यांची वेबसाईट आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला काही पण क्वेरी असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत डिस्कस करू शकता. त्या व्हॉट्सअपवरती कॉन्स्टंटली अवेलेबल असतात. काही क्वेरी असेल, तुमचा फीडबॅक तुम्हाला आवडला आहे की नाही प्रॉडक्ट, या सगळ्याबद्दल ते भरपूर डिस्कस करतात. तर आत्ता हे जे सूप आहे ना ह्याला मी हे मॅग्नेट आहे ते चिटकवून घेते. तर हे फ्रीज म्हणून फ्रीजला मॅग्नेट म्हणून लावणार आहे, पण याला मला दुसरीकडे कुठेतरी डेकोरेट करायचं आहे, तर ते माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आहे. तर जेव्हा मी त्याला खूप छान पद्धतीने वेगळ्या ठिकाणी डेकोरेट करेन तेव्हा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर एनग्रेव गिफ्ट यांच्याकडून पण मला सूप ऑर्डर करायचं आहे, तर त्यांच्याकडे जेव्हा रिस्टॉक होईल तेव्हा मी त्यांच्याकडून ते सूप एक ऑर्डर करणार आहे. आणि हे जे दोन सूप आहेत ते मी Home डेकोरेशनसाठी यूज करणार आहे.
तर हे सूप मला तीनशे रुपयाला रिसीव्ह झालेलं आहे आणि सोबत शिपिंग चार्जेस पन्नास रुपये लागलेले आहेत. तर असं मिळून टोटल साडेतीनशे रुपयाचा हा प्रॉडक्ट आहे.
ही छोटी वस्तू तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.